जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये पुण्यातील दोघांचा मृत्यू झाला होता. संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गनबोटे अशी या दोघांची नावं होती. या दोघांच्या पार्थिवावर काल अंत्यसंस्कार सुद्धा झालेत आणि आज जर आपल्याला पाहायला मिळते या प्रकरणामधली अतिशय महत्वाची आणि मोठी अपडेट आहे की या प्रकरणामध्ये आज या दोन्ही कुटुंबियांच्या घरी NIAचं पथक जे आहे ते दाखल झालेलं होतं. काही वेळापूर्वीच हे पथक जे आहे ते दाखल झालेलं होतं. हे पथक सकाळीच खरं तर पुण्यात पोहोचलेलं होतं आणि जवळपास 6:45 वाजण्याच्या सुमारास हे पथक संतोष जगदाळे यांच्या कुटुंबियांना भेटण्यासाठी त्यांच्या घरी आलेलं होतं. आता मी याच ठिकाणी उभी आहे, तुम्ही माझ्या मागे आताही पाहू शकता या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. आज सकाळपासूनच खरं तर विविध राजकीय नेते हे कालपासूनच या ठिकाणी येत असल्यामुळे पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. तर दुसरीकडे आज NIAचं जे पथक आहे ते सुद्धा या ठिकाणी दाखल झालेलं होतं. या पथकाने तब्बल 2 तास या कुटुंबातील ज्या प्रगती जगदाळे आणि अर्थात आसावरी जगदाळे, ज्या संतोष जगदाळे यांची पत्नी आणि मुलगी आहेत, त्या दोघींचेही जबाब नोंद करण्यात आलेत. कारण जेव्हा ही घटना घडली तेव्हा त्या दोघी या घटनेच्या साक्षीदार आहेत. त्यांनी स्वतः ही घटना अनुभवलेली आहे, पाहिलेली आहे. त्यामुळे त्यावेळी नेमकं काय काय घडलं होतं, या सगळ्याच अतिरेक्यांनी जेव्हा गोळ्या घातल्या त्या गोळ्या घालायच्या आधी त्यांच्यात काय संभाषण झालेलं होतं, ते कसे दिसत होते, त्यांच्याकडे कुठली हत्यारं होती, कोणती शस्त्र होती, ते कसे आले, कुठून गेले आणि तिथे नेमकं काय घडलं हे सगळं जाणून घेण्यासाठी हे पथक जे आहे ते या ठिकाणी दाखल झालेलं होतं. या पथकाने जवळपास 2 तास या दोघींचा सुद्धा जबाब नोंद करून घेतला. त्यामुळे या जबाबातून नेमकं काय काय समोर येतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. तर दुसरीकडे कौस्तुभ गनबोटे जे या सगळ्याच घटनेमध्ये ते सुद्धा मृत्युमुखी पडले, त्यांच्या सुद्धा कुटुंबियांच्या घरी हे पथक जे आहे ते दाखल झाल्याची माहिती आता समोर आली आहे. त्यांच्या घरी सुद्धा 3 जणांचं पथक जे आहे ते दाखल झालं होतं, तर जगदाळेंच्या घरी दोघांचं पथक आहे ते दाखल झालेलं होतं. या तिघांच्या पथकाने सुद्धा कौस्तुभ गनबोटे यांची जी पत्नी आहेत ज्या संगीता गनबोटे त्यांची संपूर्ण चौकशी केली आहे, त्यांचा जबाब नोंद करून घेतलाय. कारण यावेळेस त्या सुद्धा स्वतः त्या ठिकाणी होत्या, त्यांच्या समोरच ही सगळी घटना घडली आहे. त्यामुळे दोघांनाही नेमकं कसं मारण्यात आलं, हे आरोपी नेमके कोण होते, अतिरेकी कोण होते, कुठून आले होते, कसे दिसत होते, किंवा जे 4 फोटोज आता समोर आलेले आहेत त्या फोटोजच्या माध्यमातून रेखाचित्र सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली आहेत या दहशतवाद्यांची, त्या चौघांपैकीच हे होते का आहे, असा सगळाच जो आहे तो जबाब जो आहे या तिघांकडून सुद्धा नोंद करण्यात आलाय. अर्थात संतोष जगदाळे यांची पत्नी आणि त्यांची मुलगी आणि दुसरीकडे कौस्तुभ गनबोटे यांची पत्नी यांच्याकडून हा सगळा जबाब आता नोंद करून घेण्यात आलाय. अशाच पद्धतीने Maharashtra मधल्या ज्या ज्या लोकांचा यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला त्या सगळ्यांच्याच कुटुंबियांकडे किंवा ज्यांनी ही घटना स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेली आहे अशा सगळ्याच नागरिकांकडे जाऊन त्यांचे जबाब NIA जे आहे ते नोंद करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर पुढील जी कारवाई होणार आहे ती होऊ शकते.
त्यामुळे आजच्या दिवसभरातली ही सगळ्यात महत्वाची अपडेट आहे की NIAचं पथक जे आहे ते दाखल झालेलं होतं या दोघांच्याही घरी. तर पुढच्या काही वेळामध्ये या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा दाखल होणार आहेत. कुटुंबियांची सांत्वनपर भेट सुद्धा त्यांच्याकडून घेतली जाणार आहे. खरं तर आपण पाहिलं तर पुण्याचे पालकमंत्री आहेत अजित पवार आणि या सगळ्या प्रकरणावरती ते स्वतः लक्ष ठेवून होते, मात्र त्यांनी अद्याप या कुटुंबियांची भेट घेतलेली नव्हती. बाकीचे बरेचसे नेते जे ते या ठिकाणी येऊन गेलेले होते, त्यांनी कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतलेली होती, त्यांचं म्हणणं सुद्धा ऐकून घेतलेलं होतं. मात्र अजित पवार या सगळ्यामध्ये अजूनपर्यंत या ठिकाणी आलेले नव्हते. त्यामुळे आताही आपण पाहिलं तर जो काही पोलीस बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलाय तो खरं तर उपमुख्यमंत्री अजित पवार स्वतः या ठिकाणी येणार आहेत, त्यासाठीचाच हा पोलीस बंदोबस्त लावण्यात आलाय. अजित पवार सुद्धा या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतील. पहिल्यांदा ते संतोष जगदाळे यांच्या कुटुंबाची भेट घेणार आहेत, तर त्यानंतर कौस्तुभ गणबोटे जे पुण्यातल्या कोंढवा परिसरामध्ये राहतात त्यांच्या सुद्धा कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं जे काही त्यांच्या भावना आहेत, त्यांचा जो आक्रोश आहे ते जाणून घेणार आहेत. आणि त्याच्यानंतर आपण बघतोय की या सगळ्याच अतिरेक्यांवरती कठोरातली कठोर कारवाई करण्याची मागणी सुद्धा केली जाते. केंद्र सरकार यामध्ये अगदी तातडीनेच सगळ्या भूमिका घेताना, सगळ्या कारवाया करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे हे अतिरेकी जे आहेत ते नेमके अटकेत कधी येणार, त्यांना त्यांचा तपास कधी लागणार हे पाहणं सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. या अतिरेक्यांना ज्या पद्धतीने या अतिरेक्यांनी या सगळ्या भारतवासियांना मारलं तशाच पद्धतीने त्यांना सुद्धा त्याच ठिकाणी त्याच पद्धतीने गोळ्या घातल्या पाहिजेत अशीच भावना प्रत्येक भारतीयाच्या मनात असलेली पाहायला मिळते. अशीच भावना या कुटुंबियांची सुद्धा आहे आणि त्याचबरोबर सगळ्यांचीच हीच भावना असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे जनसामान्यांची ही मागणी आहे जी आता केंद्र सरकारकडे आहे. त्यामुळे केंद्र सरकार नेमकं या सगळ्याच अतिरेक्यांना शोधण्यात त्यांना यश कधी येतं आणि त्यांच्यावर नेमकी कोणती कारवाई होते हे सगळंच पाहणं अतिशय महत्वाचं असणार आहे. तुर्तास तरी आता पुण्यातल्या या दोन्ही कुटुंबियांचा जबाब जो आहे तो NIAने नोंद करून घेतलेला आहे. त्यामुळे या जबाबाच्या नंतर पुढील नेमकी कारवाई काय होते आणि या जबाबात नेमकं काय काय म्हटलंय हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन अमित सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.